तेलाचा एकही थेंब न वापरता अगदी वर्षभर टिकणाऱ्या अगदी छान खुसखुशीत अशा पांढऱ्या शुभ्र तांदूळाच्या चकल्या बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण तांदूळ हा दोन ते तीन दिवस भिजवून घेऊया. त्यानंतर त्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून त्याचं अशा पद्धतीने आपण चिखे तयार करून घ्यायचं. अगदी भरपूर असं पाणी घालून एक दिवस आपण ह्या चिकाला पाण्यामध्ये ठेवणार आहोत. त्याच्यातलं संपूर्ण पाणी हे निथळल्यानंतर लगेच त्यातनं एक वाटी चीक घेऊन लगेच साईडला एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून अगदी थोडं थोडं चीक घालत त्याला व्यवस्थित मिक्स करत मंद आचेवरती हा चीक आपण अगदी छान घट्टसं गोळा होईपर्यंत आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. एकसारखं चमच्याने ढवळत अगदी छान असा आपला घट्टसर एकसारखा अगदी छान चिकाचा गोळा तयार झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण ओला हाताने गोळी करून बघायची, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं चीक हे शिजले. लगेचच आपण आता आवडीनुसार लहान मोठी चकलीही तयार करून घ्यायची. अशाच पद्धतीने संपूर्ण चकल्या तळून करून दोन ते तीन दिवस आपण उन्हामध्ये वाळून अगदी परफेक्ट अशी आपली खुसखुशीत चकलीही तयार आहे.